मित्रांनो, Zee Marathi या वाहिनीवरती Lakshmi Nivas ही मालिका नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेमध्ये एकाच वेळी दोन मुख्य कलाकारांनी मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, Lakshmi Nivas या मालिकेमध्ये आपल्यांना एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. यामध्ये भावना व श्रीकांत यांचं लग्न होणार असतं. लग्नाच्या दिवशी श्रीकांत व वनजा हे दोघेही लग्न मंडपात गाडीने येत असतात, परंतु त्यांच्या गाडीचा अपघात होतो व यामध्ये श्रीकांत व वनजा या दोघांचेही निधन होते. त्यामुळे श्रीकांत हे पात्र साकारणारा अभिनेता राजेश शृंगारपुरे व राधिका विद्यासागर या दोन्ही कलाकारांनी मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. मालिकेच्या कथानकामुळे त्यांना ही मालिका सोडावी लागलेली आहे. त्यामुळेच मालिकेचे चाहते मालिकेवरती प्रचंड भडकलेले आहेत. एवढे मोठे कास्ट एवढ्या छोट्या रोलसाठी का घ्यायचे? एवढे भारी भारी कलाकार असून सुद्धा मालिकेचे कथानक मात्र थर्ड क्लास आहेत. मालिका बंद करून टाका एकदाची, यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक Lakshmi Nivas या मालिकेवरती प्रचंड भडकलेले आहेत. एकंदरीतच Lakshmi Nivas या मालिकेमधून राजेश व राधिका या दोन्ही कलाकारांनी एकाच वेळी मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas ही मालिका पाहता का? तसेच मालिकेमध्ये चालू असलेले या कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.